नमस्कार, Ashwini's Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आपण मस्त अशी टम्म फुगलेली पुरणपोळीची रेसिपी पाहणार आहोत. तर ही पुरणपोळी बनवण्यासाठी आपण यामध्ये जराही मैद्याचा वापर केलेला नाही, तर गव्हाच्या पिठाचाच वापर करून मस्त अशी मऊ लुसलुशीत अगदी ओटाने खाता येईल एवढी नरम अशी पुरणपोळीची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे निवेदन आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझे सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच जे दिलेले बाजूचे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा. तर या ठिकाणी मी एक किलो एवढी हरभऱ्याची डाळ जी आहे ती छान अशी शिजवून घेतलेली आहे, फक्त पाण्यामध्ये शिजवलेली आहे. तर ही एका पातेल्यामध्ये शिजवून घेतलेली आहे. आता त्यातलीच थोडीशी डाळ जी आहे मी ही कटाची आमटी बनवण्यासाठी साईडला काढून घेणार आहे. तर हे साधारणतः मी पंधरा ते वीस जणांसाठीचं एवढं पुरण बनवणार आहे, त्यासाठी मी एक किलो चण्याची डाळ छान अशी शिजवून घेतलेली आहे. आता त्यात मी बरोबर पाऊण किलो एवढा गूळ घेतलेला आहे. तर पुरणपोळी बनवण्यासाठी शक्यतो काळसर गुळाचा वापर न करता थोडासा पिवळसर जो गूळ येतो तो वापरायचा आहे. साधारणतः हा चिक्कीच्या गुळाप्रमाणे दिसतो, परंतु हा स्पेशल पुरणपोळीसाठीचा वेगळा गूळ येतो. तर छान असा गूळ आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर गुळाऐवजी तुम्ही साखर वापरली तरीही चालेल, परंतु गुळाची जी पुरणपोळी आहे ही अतिशय टेस्टी लागते. तर शक्यतो पुरणपोळीसाठी गुळच वापरावा. आता मिक्स केल्याच्या नंतर आपल्याला हा पुन्हा एकदा शिजवून घ्यायचा आहे. तर चुलीवरती मी हे पुरण बनवणार आहे. तर गूळ मिक्स केल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला हे सतत व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून जी डाळ आहे ही तळाशी लागणार नाही. पुरण बनवायला जास्त काही वेळ लागणार नाही, परंतु ती तळाला लागू नये यासाठी आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. तो सतत आपल्याला व्यवस्थित उन्हतलीच्या मदतीने मिक्स करत राहायचं आहे. जोपर्यंत गुळाचं पाणी होत नाही तोपर्यंत आपल्याला हे सतत मिक्स करत राहायचं आहे. तर गुळाचं पूर्णपणे पाणी झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता व्यवस्थित मिक्स करत करत, आणि आपल्या डाळीला म्हणजे पुरणाला रंगसुद्धा अतिशय छान येणार आहे. जर आपण यामध्ये काळसर गूळ वापरला असता तर आपले जे पुरण आहे हे काळपट दिसलं असतं. तर मस्त असं आता हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे जोपर्यंत यातलं जे पाणी आहे पूर्णपणे आटत नाही. तर इथे पाणी जे आहे हे थोड्याफार प्रमाणात आटलं गेलेलं आहे. त्यातच आपल्याला आता यामध्ये वेलची पावडर टाकायची आहे. वेलची पावडरमुळे मस्त अशी टेस्ट आपल्या पुरणपोळीला येणार आहे आणि स्वादसुद्धा येणार आहे. अगदी शेवटी शेवटी आपल्याला घालायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता पुरण आपलं शिजत आलेलं आहे, मस्त असं हे शिजलेलं आहे. यापेक्षा जास्त आपल्याला घट्ट शिजवायचं नाही, नाहीतर पुरणपोळी लाटताना थोडासा जड जाईल. त्यानंतर आता हे पुरण आपण पुरण यंत्राने किंवा मी अशा पद्धतीने माझ्याकडे चाळणी असल्यामुळे मी पुरणाच्या चाळणीने हे पुरण आता तयार करून घेणार आहे. थोडंसं गरम गरम असतानाच आपल्याला हे पुरण तयार करून घ्यायचं आहे. थंड झाल्याच्या नंतर हे व्यवस्थित होत नाही, तर थोडंसं गरम असतानाच एखाद्या वाटीच्या किंवा सपाट तळाच्या भांड्याने आपल्याला हे पुरण तयार करून घ्यायचं आहे.
चला तर मग फटाफट आता हे पुरण जे आहे आता तयार करून घेणार आहे. आज भरपूर सारे पाहुणे आमच्याकडे येणार असल्यामुळे हे एक किलोच्या प्रमाणात मी इथे पुरणपोळी बनवणार आहे. तर सर्व पुरण आता आपण तयार करून घेऊया. मस्त असं बारीक पुरण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता माझं सर्व जे पुरण आहे हे चाळणीने तयार करून झालेलं आहे. मस्त असं एक मोठं पातेलंभर माझं इथे हे पुरण तयार झालेलं आहे. हे तुम्ही तयार करून मस्तपैकी फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि वाटेल तेव्हा पुरणपोळी तयार करून घेऊ शकता. तर आता इथे मी पुरणपोळीसाठीचं जे पीठ आहे ते मळून घेणार आहे. तर इथे मी गव्हाच्याच पिठाच्या ह्या पुरणपोळ्या बनवणार आहे. तर आता हे पीठ मळण्यापूर्वी हे जे पीठ आहे मी एका सुती कापड्याने छान असं चाळून घेतलेलं आहे. म्हणजे मस्तपैकी मैद्यासारखं हे जे पीठ आहे आपलं हे तयार झालेलं आहे. जेव्हा जेव्हाही तुम्ही गव्हाची पुरणपोळी बनवणार असाल तर त्यापूर्वी गव्हाचं जे पीठ आहे ते तुम्ही एखाद्या सुती कापड्याने जर चाळून घेतलं तर त्यानंतर ज्या पोळ्या तुम्ही बनवणार असाल त्या अजिबात फुटत नाही. तर मस्त असं मी मऊसूत असं पीठ जे आहे ज्याप्रमाणे चपातीला आपण पीठ मळून घेतो अगदी तसंच पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे. तर एकदम मऊसूत असं पीठ माझं इथे मळून तयार झालेलं आहे. आता अगदी पाच ते दहा मिनिटासाठी आपण आता याला झाकण ठेवून देऊया, म्हणजे आपलं जे पीठ आहे हे छान असं मुरलं जाईल आणि त्यानंतर ज्या पोळ्या आहेत त्या मस्त अशा तयार होतील. तर अजिबात हे पीठ आपल्याला जास्त घट्टही मळायचं नाही किंवा जास्त सैलसर ठेवायचं नाही. अगदी ज्या पद्धतीने आपण चपातीसाठी पीठ मळतो अगदी तसंच पीठ हे मी मळून घेतलेलं आहे. आता दहा मिनिटासाठी आपण याला छान असं मुरण्यासाठी साईडला ठेवून देऊया, म्हणजे आपल्या ज्या पोळ्या आहे ह्या मस्त अशा तयार होतील. आता तर आता इथे दहा मिनिटं झालेले आहे, लगेचच आपण आता पोळ्या बनवायला घेऊया. तर एक छोटासा गोळा घेतलेला आहे. तर अतिशय सोपी पद्धत आहे ही पुरणपोळी बनवण्याची. अगदी पहिल्यांदाच जरी तुम्ही ह्या पद्धतीने ट्राय केलं तरी अजिबात तुमची पुरणपोळी फाटणारही नाही आणि मस्त अशी परफेक्ट तयार होईल. अगदी नवशिके असतील, अगदी पहिल्यांदाच पुरणपोळी ज्यांना येतच नसेल आणि पहिल्यांदा जर ट्राय करत असेल तर ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा, शंभर टक्के पुरणपोळी तुम्हाला जमणार आहे. तर बऱ्याच जणांना एका चाड्याच्या ज्या पुरणपोळ्या असतात त्या जमत नाही, तर त्यांनी ह्या पद्धतीने ट्राय करायच्या. दोन पिठाचे छोटे छोटे गोळे घ्यायच्या, पुरीप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायचे आहे. एक आपल्याला थोडंसं मोठं ठेवायचे आहे आणि एक जी पुरी आहे ही थोडीशी छोटी ठेवायची आहे. आता मस्तपैकी मी आता याला गव्हाचं पीठ लावून मस्त अशा त्या लाटून घेणार आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ज्या आपण पुऱ्या लाटून घेणार आहे त्या थोड्याशा जाडसर ठेवायच्या आहे आणि एक पुरी आपल्याला थोडीशी मोठी ठेवायची आणि एक थोडीशी छोटी ठेवायची आहे. आता यामध्येच आपल्याला पुरण भरून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये बसेल तितकं पुरण आता यामध्ये मी घालून घेणार आहे. अगदी जास्तही प्रमाणात तुम्ही पुरण भरू नका, नाहीतर लाटताना पुरणपोळी फुटण्याची शक्यता असते. तर यामध्ये मी बसेल तितकं पुरण छान व्यवस्थित भरून घेतलेलं आहे आणि वरतून आपल्याला आता जी दुसरी आपण पुरी तयार करून घेतलेली आहे ती यावरतून ठेवायची आहे. तर आता खालची पुरी थोडीशी मोठी झालेली आहे, त्यामुळे आपल्याला थोडीशी जी तयार केलेली पुरी आहे ती थोडीशी आपल्याला लाटून घ्यायला लागणार आहे, कारण खालच्या पुरीमध्ये आपण पुरण भरल्यामुळे ती थोडीशी पसरली गेलेली आहे. आता वरची जी पुरी आहे ही थोडीशी छोटी असल्यामुळे आपल्याला जे पुरण आहे हे पूर्णपणे कव्हर करून घ्यायचं आहे, त्यासाठी थोडीशी लाटून घेऊया आणि पुरणाच्या वरतून आपल्याला ही टाकून घ्यायची आहे. कृतीमध्ये दाखवत आहे अगदी त्याच पद्धतीने आपल्याला ही करायचं आहे. व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. पूर्ण ज्या कडा आहे त्या व्यवस्थित दाबून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपली जी पोळी आहे ही फुटणार नाही. हाताने हलकंसं आपल्याला प्रेस करायचं आहे, म्हणजे जेणेकरून जे पुरण आहे हे सारखं पसरलं जाईल आणि पोळी लाटायला अजिबात जास्त वेळ लागणार नाही. हातानेच अशा पद्धतीने पसरल्यानंतर पो जी पुरणपोळी आपण तयार करणार आहोत ही लाटायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. दोन तीन लाटणे फिरवली की आपली जी पोळी आहे ही लगेचच तयार होणार आहे. तर मस्त अशी मी आता हाताने जे पुरण आहे हे पसरवून घेतलेलं आहे. आता आपण लाटण्याने लाटून घेऊया. थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे गव्हाचं आणि त्यावरतीच आपल्याला ही लाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर पुरणपोळी बनवली तर अजिबात फुटत नाही. अगदी मस्त अशी आपली जी पुरणपोळी आहे ही तयार होणार आहे. आणि पीठसुद्धा आपल्याला इथे जास्त लागत नाही, कारण हातावरच आपण थोडीशी पसरवून घेतल्यामुळे ऑलरेडी आपली जी पोळी आहे ही अर्धी तयारच झालेली आहे. फक्त आता लाटण्याने थोडीशी पातळसर लाटून घ्यायची आहे. आता कृतीमध्ये दाखवते, तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली पोळी जी आहे ही तयार होत आहे. अजिबात कुठेही पुरण साईडला आलेलं नाही किंवा वरती आलेलं नाही. लाटताना कुठेही पोळपाटाला चिकटत नाही. अगदी पोळपाटावर आपली जी पोळी आहे ही मस्त अशी फिरत आहे. तर ही पोळी बनवण्याची अतिशय सोपी पद्धत आहे. एकदा ह्या पद्धतीने पोळी नक्की ट्राय करून पहा. ही पोळी तुम्ही कितीही लाटली तरीही अजिबात ही फुटत नाही. आता आपल्याला जितकी पातळसर पोळी हवी आहे तितकी पातळ तुम्ही ही पोळी लाटून घेऊ शकता. फक्त पोळी बनवत असताना आपलं जे पीठ आहे ते जर व्यवस्थित असलं तर अजिबात आपल्या पुरणपोळ्या फुटत नाही. फक्त पीठ जे आहे ते आपल्याला व्यवस्थित सुती कापडाने छान चाळून घ्यायचं आहे, तेव्हाच आपल्या ज्या पोळ्या आहे ह्या मस्त अशा तयार होतात. यामध्ये आपल्याला जराही मैदा वापरण्याची आवश्यकता नाही. तर आता पोळी आपली तयार झालेली आहे. आता तव्यावरती छान अशी भाजून घेऊया. तर तवा छान माझा गरम झालेला आहे, त्यावरती आपण आता ही त जी तयार केलेली पोळी आहे ती आता तव्यावरती टाकून घेऊया. तर तव्याला मी खालून तेल वगैरे अगोदर काहीच लावलेलं नाही. थोडीशी हाताने फिरवून घ्यायची, म्हणजे जेणेकरून पोळी जी आहे ही तव्याला चिकटणार नाही. तर ह्या पद्धतीने आपण लगेचच आता पलटी करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता पोळी आपली जी आहे ही लगेचच फुलायला लागलेली आहे. अजून तर भाजलेली सुद्धा नाही किंवा आपण तेलसुद्धा सोडलेलं नाही, तरीही आपली जी पोळी आहे मस्त अशी फुलायला लागलेली आहे. तर यावरतून आता साईडने थोडंसं तूप सोडून घेऊया किंवा ह्या तुपाऐवजी तुम्ही इथे तेलसुद्धा वापरू शकता. आता पोळी भाजण्यासाठी आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ही लो टू मीडियम ठेवायची आहे. अगदी म मंदही ठेवू नका आणि फास्टही ठेवू नका. तर मध्यम गॅसवरती आपल्याला ही छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. मंद गॅसवरती व्यवस्थित भाजली जाणार नाही आणि फास्ट गॅस गेला तर आपली जी पोळी आहे ही लगेचच जळण्याची शक्यता असते. त्यामुळे मध्यम गॅसवरती आपल्याला ही छान अशी खरपूस रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी आपली पोळी जी आहे ही तयार झालेली आहे. तर पुरणपोळी बनवणं अजिबात जास्त काही अवघड नाही. फक्त पीठ व्यवस्थित मळलं गेलं की पुरण कसंही असो मस्त अशा आपल्या ज्या पोळ्या आहे ह्या तयारच होतात. तर दुसरीही पोळी आपली मस्त अशी तयार झालेली आहे आणि मस्त अशी कटोकट फुललेली आहे. आता अगदी तुम्ही फोडण्याचा जरी प्रयत्न केला तरीही अजिबात फुटणार नाही, एवढी मस्त अशी टम्म फुगलेली आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये.
आता सेम पद्धतीने बाकीच्या राहिलेल्या सुद्धा पोळ्या मी आता तयार करून घेणार आहे. अगदी ह्या पोळ्या तुम्ही दोन दिवस जरी ठेवल्या तरीही अजिबात कडक होत नाही, मस्त अशा मऊसूत तयार राहतात. आता ह्या ज्या पोळ्या ठेवलेल्या आहेत त्यांची कडेकडची जी बाजू आहे ती आपल्याला आतल्या बाजूने ठेवायची आहे, म्हणजे कडासुद्धा आपल्या अजिबात कडक होणार नाही. तर सर्व पोळ्या माझ्या इथे बनवून रेडी झालेल्या आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशा मऊसूत नरम आपल्या ह्या पोळ्या तयार झालेला आहे. यामध्ये आपण फक्त गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे, अजिबात मैदा वगैरे काहीही वापरलेला नाही. तर कशी वाटली आजची ही पुरणपोळीची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि शेअर नक्की करा.